मानवसाहेब आणि गावंडे साहेब, आपलं Deshonnati न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण सायकल यात्रा काढत आहात. या सायकल यात्रेचा आपला उद्देश काय आणि कशासाठी ही सायकल यात्रा आहे, हे थोडक्यात आम्हाला सांगा.
नमस्कार, मी रवी मानव सुराज्य.
नमस्कार, मी प्रज्वल गावंडे, महाराष्ट्र सायकल यात्री.
तर आमची ही सायकल यात्रा 1 मे महाराष्ट्र दिन या दिवशी यवतमाळ जिल्ह्यातील पाथरटगोडे, तालुका नेर येथून सुरू झाली. तर ही 15 ऑगस्ट 2025पर्यंत आहे. एकूण 3.5 महिन्यात आमची ही यात्रा चालणार आहे 27 जिल्ह्यातून. आणि यात्रेचा जो उद्देश आहे तो उद्देश आहे तालुका सुराज्य व्यवस्था, ग्रामीण क्षेत्रासाठी जी व्यवस्था आहे पंचायत राज व्यवस्था, त्या व्यवस्थेमध्ये सुधारणा व्हाव्या याकरिता आमची ही सायकल यात्रा आहे.
यापूर्वी असे आपण उपक्रम केले होते का? यापूर्वी आपण सायकल यात्रा काढला होता का?
आमची ही तिसरी सायकल यात्रा आहे. यापूर्वी 2005मध्ये गीताई अमृत महोत्सव वर्षानिमित्त आम्ही पूर्ण महाराष्ट्रातून 40 युवकांनी 22 जिल्ह्यातून सायकल यात्रा केली. त्यानंतर 2012मध्ये जेव्हा मी आश्रममधून माझ्या गावी गेलो तेव्हा संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात 2012मध्ये 3 महिन्याची सायकल यात्रा करून यवतमाळ जिल्ह्यातील पूर्ण 16ही तालुके सायकल यात्रेत केले. त्यानंतर ही तिसरी सायकल यात्रा माझी आहे.
प्रत्येक यात्रा सायकल यात्रेचा विषय एकच होता की वेगवेगळे विषय होते?
वेगवेगळे आहे. 2005मधला गीताई अमृत महोत्सवानिमित्त होती. 2012मधली ही यवतमाळ जिल्ह्यांचा अभ्यास दौरा होता. तर यावेळीची ही तालुका सुराज्य व्यवस्थेसाठी आहे.
आपण हे यापूर्वी दोन यात्रा काढल्या, त्याची काही फलश्रुती मिळाली आपल्याला, अनुभवास आली काही लोकांनी?
हां, असं आहे की त्या दोन यात्रेचा उद्देश हाच होता की गीताई गावोगावी पोहोचणे आणि दुसरं तर 2012मधले हे पूर्ण जिल्ह्याचा अभ्यास होता, त्याच्यावर तो पूर्ण 16ही तालुक्याचा अभ्यास झाला.
आता या यात्रेबद्दल तुम्हाला काय अपेक्षित आहे शासनाकडून?
असं आहे की ही सायकल यात्रा आमची मुख्यतः जी ग्रामीण क्षेत्रासाठी सध्याची पंचायत राज व्यवस्था आहे ह्या व्यवस्थेमध्ये सुधारणा व्हाव्या. म्हणजे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या ज्या 3 सभागृहातून जे संपूर्ण ग्रामीण क्षेत्राचा व्यवस्था चालते त्यामध्ये सरकारने सुधारणा करावी. म्हणजे महाराष्ट्रात 40,000 गावं आहे, 28,000 ग्रामपंचायती आहे, ह्या कशा पूर्ण विकसित होईल, 40,000 गावे कसे सुजलाम सुफलाम होईल, ही अपेक्षा आम्हाला सरकारकडून आहे की व्यवस्थेमध्ये सुधारणा कराव्या.
बरं, तुमच्या यात्रेला प्रतिसाद कसा आहे? नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे?
असं आहे की नागरिकांना तर आम्ही सगळा हा विचार समजावतो आणि सांगतो की ते पण अनुभवतात की हा निश्चितच सध्याची जी व्यवस्था आहे यामध्ये सुधारणा व्हायला पाहिजे आणि आपण सरकारपर्यंत जायला पाहिजे, यासाठीही आम्ही शुभेच्छा म्हणून ते देतात. आणि नंतर आपण प्रत्येक जिल्ह्यातील जे कलेक्टर, CO साहेब आणि तिथले स्थानिक आमदार, खासदार, सामाजिक कार्यकर्ते या वर्गापर्यंत जातो. त्यांना आपण जे पुस्तक लिहिलेलं आहे तालुका सुराज्य व्यवस्था, हे आपण जे पुस्तक आहे आपल्या यात्रेचा मुख्य उद्देशवाला तालुका सुराज्य व्यवस्था, हे पुस्तक आपण त्यांना भेट देतो आणि आजची गावाची व्यवस्था काय आहे आणि या व्यवस्थेमध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करतो.
एक सांगा मला, शासनाने दखल घेतली आणि हे समजा अभियान राबवायला सुरुवात केली, तर या चळवळीच्या माध्यमातून आपण कसे क्रियान्वित व्हाल आणि नागरिकांना आपण काय प्रोत्साहित करणार?
यात्रेचा जो आमचा मुख्य उद्देश आहे की जी आपली लोकशाही आलेली आहे ही लोकशाही तळागाळापर्यंत पोहोचलेली पाहिजे. लोकशाही म्हणजे काय की लोकांनी लोकांसाठी लोकांद्वारे. तर मुख्य उद्देश हाच आहे की जी लोकशाही आहे तिचं विकेंद्रीकरण जे आहे ते झालं पाहिजे. जे आपण नाव म्हणतो स्थानिक स्वराज्य संस्था, तर स्थानिकांच्या हातातने ते स्वराज्य असावं, ही आमची मुख्य अपेक्षा आणि हा आमचा मुख्य विचार आहे. तालुका सुराज्य व्यवस्था याद्वारे ते स्थानिक स्वराज्य संस्था याची म्हणजे ही अनुभूती जनतेला येऊ शकते, हे आम्ही जनतेला समजावतो.
आता 1 मे पासून आपली यात्रा सुरुवात झाली, आतापर्यंत आपण किती जिल्हे गाठले?
एकूण 27 जिल्ह्याची आपली ही यात्रा आहे. आज आम्ही अकोल्यामध्ये पोहोचलो आणि akola हा आपला 20वा जिल्हा आहे. सुरुवात आपण यवतमाळपासून केली. यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, पुणे, नगर करून आपण मंत्रालयात गेलो, म्हणजे मुंबईला गेलो. मुंबईमध्ये ग्रामविकास मंत्री आम्ही ज्या मतदारसंघात राहतो ते आमचे संजय भाऊ राठोड मृद व जलसंधारण मंत्री भेटले. तिथे मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी आम्ही 3 दिवस प्रयत्न केले पूर्ण वर्षा निवासवर आणि मंत्रालयात पण, पण मुख्यमंत्री साहेब भेटले नाही. म्हणून आता मुख्यमंत्री साहेबांसाठी आम्ही Nagpur ला जेव्हा जाऊ तेव्हा आम्ही तिथे मुख्यमंत्री साहेबांना भेटू. तर असं करून मुंबईनंतर आम्ही नाशिक, संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि akola हा 20वा जिल्हा. आता फक्त 7 जिल्हे बाकी आहे. येथून आम्ही अमरावती जाऊ. अमरावतीहून Nagpur, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळलाच यात्रेचा समारोप 15 ऑगस्ट 2025ला स्वातंत्र्य दिनी होईल.
बरं, यात्रेमधला आपला मुक्काम दर मुक्काम कसा असेल, तिथे कसा तुमची भोजनाची व्यवस्था, नाश्ता पाण्याची व्यवस्था कशी आहे?
असं आहे की आपण एक मन आहे आपल्या त्यात, अतिथी देवो भव. आणि शिवाय मागील 28 वर्षापासून मी पूर्ण वेळ याच जीवनात आहे. मी पूर्ण यासाठीच समर्पित आहे. 15 वर्ष गांधी विचारांच्या जे निविता निलम युवा केंद्र आहे, सेवाग्राम आश्रम आहे, या सर्व सर्वोदय विचारात पूर्ण 15 वर्ष होतो. आणि मागच्या 13 वर्षापासून मी पूर्ण वेळ माझ्या गावात आहे. म्हणजे एकतर 28 वर्षापासून एवढे महाराष्ट्रात संबंध आहे की आज 77 दिवस आम्हाला झाले. 77 दिवसात एकही दिवस आम्हाला कुठे असं गैरसोय झाली नाही किंवा कोणतीही भोजनाची झालेली नाही. म्हणजे आमचं तेवढं कामही आहे, 28 वर्षापासून तेवढा परिचय आहे. आणि दुसरं, ही महाराष्ट्राची किंबहुना भारत देशाची संस्कृती आहे अतिथी देवो भवची, त्यामुळे आम्हाला कुठेही व्यवस्थेची काही अडचण नाही.
परंतु एखाद्या वेळेस समजा पर्याय व्यवस्था म्हणून तुम्ही स्वतः जवळ काय ठेवता?
पर्याय व्यवस्थे म्हणून असं आहे की आम्ही सर्वोदयी आहे, गांधी विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहे, आम्ही काही कोणी नेते नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या 2 सायकलवर 2 बॅग असतात. बॅगमध्येच आमचं चादर आहे, म्हणजे जी काही व्यवस्था लागते अंथरून पांघरून ते सर्व आहे. त्याच्यामुळे आम्हाला कधी व्यवस्था झाली नाही तरी मंदिर जरी जागा जरी भेटली तरी आम्ही त्याच्यासाठी स्वावलंबी आहे. त्याच्यामुळे व्यवस्थेची आम्हाला काही अडचण नाही, आम्ही स्वावलंबी पण आहे.
दिवसाला आपण किती किलोमीटर प्रवास करता?
दिवसाचं असं आहे की ते तर आमचं ठिकाणावर असतात.
बरं.
जसं आम्ही देऊळगाव राजावरून आम्ही बुलढाणा आलो, बुलढाण्याहून आता समजा akola आलो आम्ही, तर आपल्या बुलढाण्यावरून आम्ही शेगाव आलो, शेगाववरून akola आलो. तर जिथचं जेवढं अंतर असेल त्यानुसार, पण एके दिवशी आम्ही 100 ते 110 हा आमचा ॲव्हरेज आहे. जसं आता इथून उद्या, आज akola, उद्या अमरावती जाऊ, तर अमरावतीतून 95 ते 100 किलोमीटर हा प्रवास आम्ही एका दिवसात करू. म्हणजे 100 ते आतापर्यंत जास्तीत जास्त यात्रा एका दिवसात आम्ही 110 किलोमीटर केलेली आहे.
बरं, हे दोन सायकल यात्रेनंतर हे तुम्हाला जे स्फूर्ती मिळाली किंवा तुमची संकल्पना मांडली अशी अशी यात्रा करायची आहे म्हणून, तर या यात्रेबद्दल आपली पूर्वतयारी काय होती का?
तालुका पूर्वतयारी होती. पूर्वतयारीमधून पहिले आम्ही हे पुस्तक एक तयार केलं, तालुका सुराज्य व्यवस्था. आणि जे काही माझी मित्रमंडळी आहे पूर्ण महाराष्ट्रभरातली, या सगळ्यांना आम्ही संपर्क केले की अशी अशी मला यात्रा करायची आहे. तर सगळ्यांनी खूप प्रतिसाद दिला की हां तुम्ही निश्चित करा. मी जरी आम्ही इथे स्टुडिओमध्ये फक्त दोघं जण दिसत आहे, पण आमच्या पाठीमागे शेकडो माझे मित्र आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातली ही जनता पण आहे जिथून आम्ही आलो, की त्या सर्वांचे आशीर्वाद आम्हाला लाभलेले आहे. तर सर्वांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या प्रेमाने, विचाराने आमची यात्रा सुखरूप संपन्नपणे सुरू आहे.
<clears throat> मानव साहेब, तालुका सुराज्य संस्था ही आपल्यामध्ये काय आहे?
आम्ही या व्यवस्थेचं नाव तालुका सुराज्य व्यवस्था दिलेली आहे. तालुका म्हणजे सध्याची जी व्यवस्था आहे ती पूर्ण भारतीय संविधानाच्या कलम 40 नुसार असं म्हणलेलं आहे की गाव हे स्वराज्याचे मूल घटक आहे आणि परंतु ते मूल घटक भारतीय संविधानाच्या कलम 40 नुसार झालेले नाही आहे. 73व्या घटना दुरुस्तीमध्ये सुद्धा 29 विषय गावाला दिलेले आहेत, त्या 29 विषयाची अंमलबजावणी होत नाही. म्हणून आम्ही ही तालुका सुराज्य व्यवस्था सरकारला सुचवली आहे. कसं आहे की गाव हे खूप छोटा घटक आहे आणि जिल्हा हा खूप मोठा घटक आहे, म्हणून गावामध्ये स्वतंत्रपणे अशी व्यवस्था करणे शक्य नाही आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा स्वतंत्र म्हणजे एवढं मोठं ते मॉडेल होणे शक्य नाही. म्हणून याचा जो सुवर्ण मध्य आहे तो आहे तालुका. तालुक्यामध्ये ॲव्हरेज 351 पंचायत समिती, 358 तालुके म्हणजे 350 समजा आपण नियर अबाउट एक हिशेब म्हणून पकडू, ही 350 तालुके आपल्या महाराष्ट्रात आहे आणि एका तालुक्यातने 100 ते 125 गावं असतात. तर 100-125 गावाची व्यवस्था अगदी खूप व्यवस्थितपणे पूर्ण ही आपल्या तालुका स्तरावर ही व्यवस्था प्रस्थापित होऊ शकते.
म्हणजे या यात्रेचा मुख्य उद्देश असा आपला आहे की ग्राम विकासाकडे आपलं हे पूर्ण आपण फोकस केलेलं आहे या यात्रेदरम्यान, बरोबर आहे? ग्रामविकास झाला पाहिजे आणि जर ग्रामविकासासाठी जर शासनानं जर दखल घेऊन हे जर समजा तुम्हाला काही मुद्दे आहेत ते शासनानं मान्य केले तर आपण याच्यामध्ये जे काही तुमच्या मते, तुमच्या मनामध्ये, तुमच्या संकल्पमध्ये आहे तर ते कसे कार्यान्वित करावे?
बरोबर, अगदी योग्य हाच प्रश्न आहे की तालुका सुराज्य हे सगळ्यांना म्हणजे हा प्रश्न असतो. जसा तुम्ही हा प्रश्न केला, हा प्रत्येकजणच प्रश्न करतात आणि हाच प्रश्न समजून घेण्यायोग्य जेवढे काही श्रोते मंडळी आम्हाला बघत आहे, Deshonnatiच्या माध्यमातून आम्ही सर्वांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून Deshonnatiचे आणि पोहरे साहेबांचे खूप खूप धन्यवाद आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपण सगळ्यांनी समजून घ्यावं की ही व्यवस्था कार्यान्वित होईल कशी, तालुका सुराज्य व्यवस्था. तर एकूण आमचं जे हे पुस्तक आहे, सर्वांना विनंती आहे की याच्यावर आमचे नंबर आहे की 8806938584, 8806938584 हा आमचा नंबर आहे. या नंबरवर जर तुम्ही आपण संपर्क केला तर आम्ही हे पुस्तक पाठवण्याची किंवा PDF सर्व आहे. या पुस्तकामध्ये आम्ही कांबळे साहेब अगदी सविस्तर लिहिलेलं आहे की सध्या जे ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, तर ग्रामपंचायतमध्ये व्यवस्था कशा पद्धतीने क्रियान्वयन होईल, पंचायत समितीमध्ये व्यवस्था कशा प्रकारे क्रियान्वयन होईल आणि जिल्हा परिषदमध्ये कशा प्रकारे क्रियान्वयन होईल, तर याचं सविस्तर जे विस्तृत वर्णन आहे ते आम्ही या छोट्याशा पुस्तिकेमध्ये अगदी संक्षिप्त सूत्ररूपाने लिहिलेलं आहे. म्हणून आपणा सर्वांना विनंती की आपण हे पुस्तक नक्कीच वाचन करावं. तुमच्या प्रश्नाच्या अनुषंगानं आम्ही असं सांगू शकतो की गाव स्तरावर आणि तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रत्येक स्तरावर दोन दोन सभागृह असेल. गाव स्तरावर जे दोन सभागृह असेल त्याचं नाव आपण दिलेलं आहे ग्राम संसद आणि ग्राम न्याय पंचायत. हे दोन सभागृह आणि एक संविधानिक पद ते असेल पोलीस पाटील, जे ऑलरेडी आहेच. तर हे गाव तर म्हणजे प्रत्येक स्तरावर दोन सभागृह आहे राहणार आणि एक संवैधानिक पद राहणार. तर गाव स्तरावर राहणार ग्राम संसद आणि ग्राम न्याय पंचायत व संवैधानिक पद पोलीस पाटील. तर त्याचप्रमाणे तालुका स्तरावर असेल तालुका संसद आणि तालुका न्याय पंचायत आणि तालुका प्रमाण पुरुष हे संवैधानिक पद. म्हणजे दोन सभागृह, तालुका संसद आणि तालुका न्याय पंचायत आणि एक संवैधानिक पद. जसं खाली पोलीस पाटील आहे तर मध्यभागी राहील तालुका प्रमाण पुरुष आणि जिल्हा स्तरावर राहील जिल्हा संसद आणि जिल्हा न्याय पंचायत आणि तिथलं संवैधानिक पद असेल जिल्हा प्रमाण पुरुष. तर अशा पद्धतीनं दोन प्रत्येक स्तरावर दोन दोन सभागृह, दोन सभागृहामधलं एक जे सभागृह आहे ज्याला संसद म्हणलेलं आहे, ग्राम संसद, तालुका संसद आणि जिल्हा संसद, हे तीन स्तरावर म्हणजे हे कायदेमंडळ असेल जे एक सभागृह. आणि दुसरं जे म्हणलेलं आहे पण ग्राम न्यायपंचायत, तालुका न्यायपंचायत आणि जिल्हा न्यायपंचायत हे तिथली कायदा व सुव्यवस्था सांभाळण्यासाठी जसं विधान परिषद आणि राज्यसभा आहे त्या पद्धतीचं हे न्यायपंचायत कायदा व सुव्यवस्था, म्हणजे एक सभागृह तुमचे कायदे बनवण्यासाठी आणि एक सभागृह असेल त्यावर कायदा व सुव्यवस्था ठेवण्यासाठी आणि हे संवैधानिक पद. तर अशा पद्धतीने हे तिन्ही स्तरावर ही व्यवस्था कार्यान्वित आणि तिचे सदस्य किती असेल, काय असेल, हे एवढ्या छोट्याशा मुलाखतीमध्ये सर्व सांगणं शक्य नाही. म्हणून आपण सर्वांनी हे पुस्तक वाचलं किंवा आमच्याशी जर संपर्क केला दिलेल्या नंबरवर तर मात्र आम्ही निश्चितच तुम्हाला याची सर्व सविस्तर माहिती पोहोचवूया.
धन्यवाद मानव साहेब. आपल्या सायकल प्रवासाला, सायकल यात्रेला आमच्या Deshonnati परिवाराच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला ही तुमची ही सायकल यात्रा यशस्वी हो ही एवढी यावेळी सांगतो.
धन्यवाद. आम्हालाही खूप चांगलं वाटलं की काल पोरे साहेबांची भेट झाली आणि ते म्हणाले की तुम्ही तुमचं सविस्तर एक सर्वांसाठी संदेश द्या. आणि आज माननीय श्री कांबळे साहेबांनी आमची मुलाखत घेतली. Deshonnatiच्या स्टुडिओच्या आणि सर्व परिवाराचे आम्ही खूप खूप धन्यवाद मानतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.